श्री संत गाडगे महाराज स्मारक समितीच्या वतीने साक्री रोड महापालिकेत आयुक्तांना देण्यात आले निवेदन. शहरातील साक्री रोड महापालिका आवारातील बगीच्यात श्री संत गाडगे महाराज यांचा पुतळा स्थापन करावा मागणीसाठी आयुक्तांना देण्यात आले निवेदन. धुळे शहरातील साक्री रोड येथील महानगरपालिकेत महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांचे दालनात 21 फेब्रुवारी शुक्रवारी रोजी स्मारक समितीचे अध्यक्ष कृष्ण शिंदे, कार्याध्यक्ष शांताराम जगदाडे, उपाध्यक्ष अमोल गायकवाड, खजिनदार संजय गवडी, चंद्रकांत येशराव, संजय सपकाळ, सागर कोडगीर, गणेश परदेशी, प्रवीण चव्हाण, दिलीप गवडी, राजू गवडी, रमेश वाघ यांच्या नेतृत्वात महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांची शिष्टमंडळाच्या वतीने भेट घेण्यात आली. नवीन महानगरपालिका प्रवेशद्वाराजवळील बगीच्यात श्री संत गाडगे महाराज यांचा पुतळा स्थापन करण्यात यावा मागणी करत लेखी मागणीचे निवेदन देण्यात आले. न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. शिष्टमंडळाला माहिती देताना आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी सांगितले की आपल्या मागणीचा योग्य तो विचार करून लवकरात लवकर न्याय देण्यात येईल असे आश्वासित करण्यात आले आहे.
यांच्या स्मारकाविषयी माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आलो आहोत. संत गाडगे महाराजांचा पुतळा 15 वर्षापासून प्रलंबित हा प्रश्न कोणी आतापर्यंत सोडवला नाही, परंतु आता सर्व समाज बांधव एकत्र आले असताना आम्ही श्री अनुप शेठजी अग्रवाल यांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही जा आणि आयुक्त साहेबांना निवेदन द्या, नंतर मी तुमचं काम करण्यास प्रयत्न करतो. आणि या धुळे शहराचे आमदार श्री अनुप शेठजी अग्रवाल यांनी आमच्या स्मारकास 25 लाख रुपये लक्षनिधी मंजूर केला आहे आणि या स्मारकाचं काम लवकरात लवकर होण्यास आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि विनंती केली आहे. जर सर्व समाज बांधव एकत्रित करून आम्ही 20 तारखेला या आवारामध्ये, 23 तारखेला आवारामध्ये येऊन संत गाडगे महाराजांच्या फोटोला पुष्पहार घालणार आहे आणि तेव्हाच आयुक्त मॅडम आमच्या प्रकरणाला निर्णय देण्याचा आश्वासित केलं आहे. जय संत गाडगे महाराज की जय हो.
जय.